आणि वृक्षतोड होऊन या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक होतोय. अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालंय?
तो बूम डाऊन कर.
तर आम्हाला माहिती अशी मिळाली आहे की इथे काहीतरी बांधकाम होत आहे. ॲक्च्युली काहीच माहिती आम्हाला पुरवली गेली नाही आहे कुठल्याच वेबसाईटवर, काय फॉरेस्टच्या डिपार्टमेंटकडनं का इकडचे जे स्थानिक आमदार आहेत त्यांच्याकडनं काहीच आम्हाला माहिती नाही आहे की हे कशामुळे हे काम इथे चालू केलं आहे. तुम्ही बघू शकता तर पूर्ण इथे फॉरेस्टच्या एरियामध्ये वृक्षतोड चालू आहे आणि सिमेंटीकरणाचं काम चालू आहे. आता तिकडे त्या कॉन्ट्रॅक्टरना विचारलं तर त्यांनाही काय माहिती नाहीये.
मॅडम, लोक
ते सांगतात की आमच्या खाजगी अकाउंटवरनं आम्हाला पैसे येत आहेत. तर म्हणजे एक्झॅक्टली हे कोणाचं काम आहे, हे कोण काम करत आहे, ह्याचं काहीही कुठलीही माहिती कुठेही अवेलेबल नाही आहे. दुसरं म्हणजे आचारसंहिता चालू असताना हे काम कसं होतंय? तिसरं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही वृक्षतोड करताय, त्याची कोणाकडनं तुम्ही परमिशन घेतली आहे? इकडच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं परमिशन घेतली आहे का? हे इको सेन्सिटिव्ह झोन आहे, तर इको सेन्सिटिव्ह झोनच्या कमिटीकडनं तुम्ही परमिशन घेतली आहे का? जर परमिशन घेतली असेल तरी त्याच्यात किती वृक्ष तोडली जाणार आहेत, त्या वृक्षांचं काय केलं जाणार आहे, ह्याचीही माहिती कुठेही पुरवली गेली नाहीये. आणि इकडचे जे स्थानिक आदिवासी आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन हे काम चालू केलं नाहीये. आता इकडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं म्हणणं आहे की हा जो वॉकिंग ट्रेल आहे तो इथपासून टिकुजिनीवाडीपर्यंत जाणार आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की इथपासून टिकुजिनीवाडीपर्यंत किती झाडं आहेत आणि ते सगळ्या झाडांना तोडून हे ट्रेल असं बनवलं जाणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही आहे की एवढंही उष्णता असताना आपण गारवा आहे तो जास्ती आपल्याला प्रमाणात हवा आहे आणि तो झाडांकडनंच पुरवला जातो. आता तीच झाडं तुम्ही तोडून सगळीकडे सिमेंटीकरणचं काम कराल, ते पण फॉरेस्टमध्ये. हे संजय गांधी नॅशनल पार्कच्या फॉरेस्टचं लँड आहे, तिथे तुम्ही हे करत आहात, तर तुम्ही हे कोणाच्या परमिशननी करत आहात आणि ह्याचा काय हेतू काय आहे, ह्याची माहिती आम्हाला प्लीज कोणीतरी कुठेतरी अवेलेबल करून दिली तर नागरिकांना तर चांगलं होईल, कारण हे ते नागरिकांसाठीच बनवत आहेत ना, तर आम्हाला माहिती तरी असली पाहिजे की हे कशासाठी चालू आहे हे सगळं.
वन विभाग खातं असेल, या येऊरमध्ये अनेक हॉटेल्स देखील अधिक अनधिकृतपणे सुरू आहेत, त्यामुळे प्राण्यांना देखील याचा त्रास होतो. डीजे वाजत असतात, आता दुसरीकडे झाडं तोडली जातात. काय त्याला त्या संदर्भात कधी पाऊल उचलतील का? या संदर्भात मुनगंटीवार देखील बोललेले, या संदर्भात काळजी घेतली जाईल बोललेले.
ॲक्च्युली आम्ही सगळेच वृक्षप्रेमी म्हणून मुनगंटीवारांना खूप वेळा भेटायला गेलो आहे. त्यांच्या लक्षातही घालून दिलंय की इथे डीजेचा खूप त्रास आहे इकडच्या स्थानिक आदिवासींना, इथे जे प्राणी आहेत, इथे बिबटे खूप मोठ्या संख्येत आहेत, त्यांना सगळ्यांनाच त्रास होतोय. अनधिकृत बांधकामही खूप वाढलंय. इथे खूप सारे हॉटेल इलिगल आले आहेत जे जोरजोरात 3-3, 4-4 वाजेपर्यंत रात्री डीजे वाजवतात. इथे आदिवासी लोक असतात, त्यांच्या मुलांची जेव्हा परीक्षा होतात तेव्हाही 10वी, 11वी, 12वीची परीक्षा होतानाही आवाज असतो, खूप गोंधळ असतो आणि कितीही तुम्ही पोलिसांना कंप्लेन करा.
इकडचे जे TMC म्हणजे म्युनिसिपालिटीवाले आहेत त्यापासून सगळ्यांचंच कोणाचाच आम्हाला सपोर्ट नाही आहे आणि आम्ही प्रयत्न तर आमचे चालूच आहेत. आणि हे तुम्ही आता बघू शकता, अशी खूप सारी कामं आज जंगलातही चालू आहेत आणि कुठलेच अधिकारी ह्याची दखल नाही घेत आहेत.
या अनधिकृत बांधकामांवरून विधान भवनात देखील अनेक वेळा गदारोळ माजवण्यात आला होता, मात्र थातुरमातुर कारवाई जी आहे ती महापालिकेकडून करण्यात येते, पण ठोस कारवाई अद्याप झालेली नाही.
नाहीच झाली आहे. आणि कोर्टातही, हायकोर्टाचीही ऑर्डर आहे की जे इलिगल बांधकामं आहेत त्याच्यावर TMCने ॲक्शन घ्यावी. हायकोर्टाची ऑर्डर आली आहे, त्याच्याही आल्यानंतरही इथे कोणीही काहीच केलं नाहीये आणि वाढतच चाललंय बांधकाम. जे एक्झिस्टिंग जे आहे बांधकाम ते कमी करण्यापेक्षा अजून बांधकाम वाढत चाललंय. आता टर्फ तुम्ही घ्याल तर टर्फनीही खूप त्रास होतो. तिकडे जे फ्लडलाईट्स असतात त्याच्यानी तिकडचे जे प्राणी आहेत आपल्या जंगलात त्यांना त्रास होतो. हाही मुद्दा आम्ही उचलला आहे, पण कधीच कशावरही कारवाई केली जात नाहीये. आणि आता येऊरला आता हे वॉकिंग ट्रेल झालं, अशा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून इथे कसं हे फॉरेस्ट आपण जंगल आपण नष्ट करून इथे जास्ती सिमेंटीकरण करून लोकांना कसा ह्याचा आर्थिक फायदा होऊ शकतो हेच बघितलं जात आहे.
प्राण्यांची संख्या घटत आहे, मात्र विनाकारण खर्च या ठिकाणी केला जात आहे. का वाटतं प्राणी वाचवणं?
एकीकडे सिमेंटीकरण वाढत चाललेलं आहे, मात्र जे बिबटे आहेत किंवा अनेक असे हिंसाचार प्राणी आहेत ते मानवी वस्तींमध्ये घुसत आहेत.
वन्य प्राणी
या सगळ्याचा परिणाम आज ठाण्यामध्ये सुद्धा पाहायला मिळेल.
हो, नक्की. आणि हे तुम्ही जे वॉकिंग ट्रेल बनवताय त्याच्यावर मलाही एक प्रश्न आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटला, ते म्हणजे की इकडे काही अशी घटना घडली की बिबट्या आला आणि इकडचे जे वॉकला येणारी जी नागरिक आहेत त्यांच्यावर काही अटॅक झाला तर ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? तुम्ही फॉरेस्टमध्ये वॉकिंग ट्रॅक बनवताय, त्याचं काय तुम्ही काय एक्सपर्ट पॅनलवर बसवून काही ह्याच्यावर अभ्यास केला आहे का की ह्याचा कसा म्हणजे नागरिकांना काही अनसेफ आहे का, हे धोका आहे नाही आहे का, ह्याचा तुम्ही काय अभ्यास केला आहे का, हेही मला विचारायचं आहे. आणि तुम्ही एवढ्या जास्ती प्रमाणात इथे सिमेंटीकरण करताय, पण दुसऱ्या बाजूने इथे वृक्ष जे आहेत ती कशी वाचवायची, जास्ती वृक्ष आहेत ते कशी वाढवायची, इकडचे जे स्थानिक आदिवासी आहेत त्यांना कशी आपण मदत करू शकतो, इकडची जी बिबट्यांची आबादी आहे ती कशी वाढवू शकतो, ह्याच्यावर काहीही फॉरेस्ट डिपार्टमेंटने केलं नाहीये. नुसतं इथे बांधकाम बांधकाम आणि बांधकामच चालू आहे आणि हे शहर नाही आहे, हे जंगल आहे.
जॉगिंग ट्रॅक टाकल्यामुळे जीवाशी खेळ होऊ शकतो, प्राण्यांचा या ठिकाणी हल्ला होऊ शकतो, त्यामुळे.
हो, 100%. कारण इथे तुम्ही काय इथे आता तुम्ही बघाल तर सध्या फॉरेस्टला लागूनच हा ट्रेल आहे, तर तिथून कोणीही कुठलाही प्राणी येऊ शकतो. तुम्ही त्यांना थांबवू नाही शकणार, कारण हे इथून पुढे हे सगळं जंगल आहे. तर 100% नागरिकांची.